युवा महाराष्ट्र किशोर काचे पहिला अक्षय अजय अजयभाऊ लांडगे कमलेश कमलेशे सतीभाऊ कापसे या सर्वांच खऱ्या अर्थाना कौतुक आहे तिथून जाऊन घ्यायचे ते पहिलं कडत येते अरे दे देते जरा दम दा काढ दाड वाटत आणि कुस्तीला प्रारंभ खऱ्या अर्थाना पोषण शिवपेजी गंगा भूमिका साकारणारे पैवान भूषण शौतरी आखाड्या अनिल शेठ आश्वास तुमचे पंचवीस हजार रुपये त्या कुस्तीवरती आणि खऱ्या अर्थानं या पिंपरी चिंचवड कुस्ती शहराला कुस्तीचं वैभव प्राप्त करून देणारे हनुमंत भाऊ गावडे सगळ्यांना मार्गदर्शन करत असतात त्यांचं या मैदानाच्या माध्यमातून मनापासून कौतुक आणि धन्यवाद आहे पण पलीकडे जाऊ ना एक कड्डा लढत लागले लागलेले जबंध महाराष्ट्र नवे

पैसा कुठे आणि कुस्ती लागलेली आहे सोन्यासारख्या पोराच्या कुस्तीवरती सोन्याचा व्यवसाय करणाऱ्या रांका कुटुंबियाना रा तीन लाख रुपया दिला त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या पैसा कुठे याच चार आणि फार असणारी मंडळी आहे आकडी आकडी म्हणण्याचा प्रयत्न <laughs> सिकंदर शेख संपूर्ण गाजवणारा पैलवान सिकंद सोलापूर जिल्ह्यातला मोहोळचा पैलवान गंगावेस लाभो चालू वर्षीचा महाराज केसरी अशी कुस्ती लागलेली आहे या मैदानामध्ये

पहिलवान कुठे कमी नाही आणि एक चा पकड घेतोय सिकंदर सिकंदर एक